हा पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे शिवसेनेलाच राहावा या मागणीसाठी आज आम्ही जवळपास तीन साडे तीन हजार गाड्या आहेत आम्ही वर्ष बंगल्यावरती आदरणीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे नेते प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी भाई शिंदे साहेब यांच्या भेटीसाठी निघालेला आहोत जागा ही शिवसेनेलाच सोडून घ्यायचा हा दावा आमचा आहे कारण तो हक्क आहे शिवसैनिकांचा हा आधार असा आहे की ही पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे गेले चाळीस वर्ष झालं एक पण एक टर्म अपवाद ओळखता पस्तीस वर्ष म्हणजे हा अभेद्य किल्ला असा शिवसेनेचा आहे की जिथं पस्तीस वर्ष खासदार शिवसेनेचा राहिला त्याच्यामुळे जा ही जागा शिवसेनेला सुटेल हा गाडा आत्मविश्वास आमचा शिवसेनेकला आणि आम्हाला आहे तुम्ही इच्छुक उमेदवार माझा प्रचार आजही सुरूच आहे मी इच्छुक उमेदवार शिवसेनेतून आजही आहे त्याच्यामुळं की मी उमेदवार आहे का मी प्रचार केला आहे का सुरूच आहे माझा माझा प्रचार थोडी बंद आहे त्याच्यामुळं हे सर्व शिवसेने घेऊन आम्ही आज वर्षा बंगल्यावरती चाललेलो आहोत आदरणीय आमचे नेते या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदेसाहेब यांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांना सविस्तर मतदारसंघाचा आढावा देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही आपण माझी नाराजी कोणावरतीच नाही नाराज पण माझ्या कार्यकर्त्याच्या मनातली जी खंत आहे गेले चाळीस वर्ष ज्यांच्या बरोबर आम्ही संघर्ष केला आज त्याला मतदान करा किंवा त्याला मत मागा असं होणार नाही हीच भावना आपण बघितलं असेल की गेले तीन चार दिवस झालं जो सर्वसामान्य कार्यकर्ता अजून तर कुठला नेता पुढं नाही ने आला पण सर्वसामान्य कार्यकर्ता हा पुढे येऊन हा विरोध जो करायला लागला तो सर्वसामान्य कार्यकर्ता करतो निश्चित त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय ने एकनाथजी शिंदे साहेब करतील असा मला गाडा विश्वास का कुणाच्या एकाच्या मनासारखा निर्णय होत नाही जर एकटा धनंजय सावंत ही उमेदवारी बदला म्हणत असेल किंवा इथं दुसरा पक्ष चिन्ह चालणार नाही म्हणत असेल तर शंभर टक्के याचा विचार नाही व्हावा पण ज्यावेळेस या ठिकाणचा लाखो शिवसैनिक म्हणत असेल तर निश्चित पक्षश्रेष्ठी याचा विचार करेल एवढंच मला सांगायचं